नमस्कार ताईंनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी मदतनीस भरती स्टेबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. सर्व ताईंना आनंदाची बातमी आहे, स्थगिती समाप्त झाली, मदतनीस भरती सुरू झाली. या मदतनीस भरतीमध्ये अटी व शर्ती काय देण्यात आले या जी आरमध्ये हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही व्हिडिओ बघता ताईंनो, पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, पैसे लागत नाही, फक्त सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करा. मी वेळोवेळी अपडेट देत असतो. भरपूर ताईंनी मला कमेंट करून विचारत होते की तुम्ही स्टेबद्दल का व्हिडिओ तयार करत नाही. तर बघा ताईंनो, आज मी या जी आरमध्ये मदतनीस भरती सुरू झाली, आता नियम व अटी काय देण्यात आले हे सविस्तर आपण या जी आरमध्ये बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. भरपूर दिवसांनी हा व्हिडिओ मी तयार करतोय मदतनीस भरतीबद्दल. आता मदतनीस भरती सुरू झाली, आता तीस जानेवारी दोन हजार चोवीसला हा जी आर आला आहे. या जी आरमध्ये जी स्थगिती लावण्यात आली होती त्या स्थगितीबद्दल आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे आणि कोणते नियम लागू करण्यात आले या भरतीला हे सविस्तर आपल्याला बघायचं आहे. आणि भरपूर ताईंना असं प्रश्न पडत होता की ही भरती होणार आहे किंवा नाही, हे सर्व आता सर्व प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना मिळणार आहेत. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, सर्व ताईंना कळेल की काय अपडेट आले. मदतनीस भरती सुरू झाली प परंतु त्याच्यामध्ये काय अटी व शर्ती देण्यात आले, शासन निर्णयाचा हा जी आर आहे, या जी आरमध्ये सविस्तर बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. या ठिकाणी देण्यात आले एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या नियुक्तीच्या अटी व शर्तीमध्ये सुधारणा करण्याबाबत जी आर. आता या ठिकाणी आपल्याला अंगणवाडी मदतनीस भरतीचं पण अपडेट देण्यात आले. या जी आरमध्ये आपल्याला हे टायटल देण्यात आले. आता हा जी आर केव्हाला करण्यात आला आहे, तीस जानेवारी दोन हजार पंचवीसला करण्यात आले, म्हणजे आजची डेटमध्ये हा जी आर आला आहे. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागाकडून हा जी आर करण्यात आले. या जी आरमध्ये मदतनीस स्टे, आता सर्वांना प्रश्न पडला होता की हा स्टे रद्द होईल किंवा असं चालू राहणार का, असं प्रश्न पडत होते. परंतु आता या जी आरमध्ये डिक्लेअर करण्यात आले तर अंगणवाडी मदतनीस भरती सुरू करण्यात आली. आता कोणकोणते नियम आहेत ते आपल्याला बघायचं. सुरुवातीमध्ये आपल्याला प्रस्तावना बघायचं आहे, नंतर आपल्याला शासन निर्णय काय देण्यात आले या जी आरमध्ये ते डिटेलमध्ये बघायचं आहे. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब पण करून घ्या चॅनलला.
तर बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल प्रस्तावना. एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाड्यामधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती संदर्भातील अटी, शर्ती व संदर्भ दिन क्रमांक एक येथील दिनांक दोन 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 हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आल्या आहेत. बघा, हे प्रस्तावना पाहण्यापूर्वी आपल्याला एक गोष्ट डिस्कस करायची होती तुम्हाला की मदतनीस भरती, अंगणवाडी मदतनीस भरती केली जाते, त्याच्यात तुम्ही बारावी पास असेल ऐंशी टक्क्याला किती गुण दिले जाते, सत्तर टक्क्यावाल्यांना किती गुण दिले जाते, साठ टक्केवाल्यांना किती गुण दिले जाते आणि पन्नास टक्केवाला किती गुण दिले जाते, पदवी, पदव्युत्तर आणि तुमचं एम एस आय टी झालं असेल तर किती गुण दिले जाते आणि कॅटेगरी वाईज विधवा असेल आणि तुम्ही कोणत्या कॅटेगरीला असेल तर किती गुण दिले जाते, हे सर्व शेवट शेवटपर्यंत आपल्याला शेवटीसुद्धा सर्व एक्सप्लेन करून दाखवणार आहे तुम्हाला मी. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर शेअर करा. तुम्ही कमेंटमध्ये कमेंटमध्ये मला विचारत होते की स्टेबद्दल व्हिडिओ का तयार करत नाही, तर ही फायनल जी आर आहेत. तर या जी आरमध्ये आपल्याला सर्व डिटेलमध्ये बघायचं आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस यांची सरळ सेवेने नियुक्ती करण्यासाठी संदर्भातील शासन निर्णय दिनांक दोन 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 हजार तेवीसमधील परिशिष्ट अनुसार गुणांकन करून कारवाई करण्यात येत होती. त्यामध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. हे प्रस्तावना. आता आपल्याला शासन निर्णय बघायचं आहे. प्लीज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, पुन्हा रिक्वेस्ट केली मी. आता आपल्याला शासन निर्णय काय देण्यात आले ते आपल्याला बघायचं आहे. हे सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे ज्यांनी ॲप्लिकेशन अप्लाय केले आणि त्यांच्यासाठी भरपूर महिलांनी वाट बघ महिला वाट बघत होते की ही भरती होणार आहे किंवा कॅन्सल होणार आहे. तर ही भरती आता सुरुवात झाली. या जी आरमध्ये सर्व डिक्लेअर करण्यात आले. तर या ठिकाणी बघा, शासन निर्णय अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची गुणांकन करून सरळ सेवेने नियुक्ती करण्याकरिता संदर्भ दिन क्रमांक येथील दिनांक दोन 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 हजार तेवीस तेवीस शासन निर्णयासोबतच्या परिशिष्ट मध्ये सुधारणा करण्यात करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. त्यानुसार सदर शासन निर्णयासोबतच्या परिशिष्टानुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदत मदतनीस यांची सरळ सेवेने नियुक्ती करण्यास मान्यता देण्यात येत आहे.
दुसरा मुद्दा आहे, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या नियुक्ती संदर्भातील सदर शासन निर्णयान्वये करण्यात आलेल्या सुधारित सुधारणा व्यतिरिक्त उर्वरित अटी शर्ती ह्या संदर्भात दिन क्रमांक एक येथील दिनांक दोन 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 हजार तेवीस व तदनुषंगाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार लागू राहतील. बघा, वेळोवेळी जे जी आर आले होते महिला बाल विकास विभागाकडून संदर्भात क्रमांक एक दोन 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 हजार तेवीस या जी आरनुसार या नियमानुसार तदनुषंगाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार लागू राहतील. तिसरा मुद्दा आहे, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या सरळ सेवेने पदभरती संदर्भात दिन क्रमांक तीन येथील शासन पत्र दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस अन्वये दिलेली स्थगिती. बघा ताईनो, या ठिकाणी लक्ष द्यायचं. बघा, भरपूर ताईंना स्टेविषयी व्हिडिओ तयार करत नाही म्हणून ते विचारत होते मला कमेंट करून, तर त्यांच्या त्यांच्यासाठी हा पॉईंट महत्त्वाचा आहे. तर बघा या ठिकाणी काय म्हटलं, नऊ नऊ दोन दोन हजार चोवीस अन्वये दिलेली स्थगिती आदेश रद्द करण्यात येत आहे. बघा ताईनो, सर्वांचा आनंदाचा सर्वांना आनंदाची बातमी आहे. तर याच ठिकाणी काय म्हटलंय, नऊ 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 दोन हजार चोवीस अन्वये दिलेली स्थगिती आदेश रद्द करण्यात येत आहे. त्यानुसार अंगणवाडी अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची रिक्त पद भरती प्रक्रिया तात्काळ सुरू करून नियमाप्रमाणे कारवाई करण्यात यावी असं या जी आरमध्ये स्पष्ट म्हटलं आहे. तर बघा, जे नऊ नऊ दोन नऊ दोन हजार चोवीस नंतर ज्यांनी ॲप्लिकेशन अप्लाय केलं असेल त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. मदत मदतनीस या पदासाठी अप्लाय केलं असेल तर शासनाने या जी आरमध्ये सरळ सरळ असं सर क्लिअर करून टाकले, सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची रिक्त पद भरती प्रक्रिया तात्काळ सुरू करण्यात करून नियमाप्रमाणे कारवाई करण्यात यावी असं म्हटलं आहे. चौथा मुद्दा आहे, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्पामधील ज्या प्रकल्प प्रकल्पामध्ये सदर सदर शासन निर्णयापूर्वीचा निष्कर्षानुसार जाहिरात देऊन, बघा या ठिकाणी हा मुद्दा लक्ष द्यायचं, लक्ष देऊन या ठिकाणी ऐकायचं आहे. तर बघा या ठिकाणी काय म्हटलं आहे, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्पामधील ज्या प्रकल्पामध्ये सदर शासन निर्णयापूर्वीचा निष्कर्षानुसार जाहिरात देऊन निवड समितीने निवडलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना नियुक्तीचे आदेश निर्गमित केले आहेत.
त्याप्रमाणे निवड समी समितीने अंतिम केलेले गुणा गुणवत्ता पडताळणी यादी प्रकल्प कार्यालयाने प्रसिद्ध केली आहे. अश अशी प्रकरणे वगळू वगळून उर्वरित कोणत्याही टप्प्यावर स्थगिती ठेवण्यात आलेली भरती प्रक्रिया रद्द करून नव्याने जाहिरात देऊन सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार भरती प्रक्रिया राबवण्यात यावी असं म्हटलं आहे. हे सर्वांसाठी सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. तर या ठिकाणी काय म्हटलं आहे, अशी प्रकरणे वगळून उर्वरित का कोणत्याही टप्प्यावर स्थगिती ठेवण्यात आलेली भरती प्रक्रिया रद्द करून नव्याने जाहिरात देऊन सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार भरती प्रक्रिया राबवण्यात यावी असं या जी आरमध्ये म्हटलं आहे. हा जी आर तीस जानेवारी दोन हजार चोवीसला करण्यात आले. तर हा जी आर तुम्हाला जर डाउनलोड करायचं असेल तर सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासन W W Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जी आर डाउनलोड करू शकता. सर्व ताईंना आनंदाची बातमी आहे. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. तुम्ही कमेंटमध्ये मला विचारत होते हे फायनल जी आर येऊन गेले. आता नऊ नऊ दोन हजार चोवीसच्या नंतर तुम्ही ॲप्लिकेशन अप्लाय केलं असेल तर तुम्ही या ठिकाणी तुमची स्थगिती या ठिकाणी कॅन्सल करण्यात आली आणि नव्याने ॲप्लिकेशन भरून त्या ठिकाणी भरती सुरू केली जात आहेत. तर बघा, महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने हे जी आर आहेत. प्रति मा मुख्यमंत्री महोदय, अप्पर मुख्य सचिव मंत्रालय मुंबई हे सर्व या ठिकाणी प्रति देण्यात आले. बघा ताईंनो, तुम्ही व्हिडिओ बघताय, चॅनलला सबस्क्राईब करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जास्तीत जास्त शेअर करा. भरपूर ताईंनी कमेंट केलं होतं, त्या कमेंटवरती मी व्हिडिओ का तयार केला नाही, कारण अपडेट येत तो अपडेट काही झाली नव्हती तोपर्यंत, जोपर्यंत अपडेट येणार नाही तोपर्यंत मी व्हिडिओ तयार करणार नाही असं मी निर्णय घेतला होता. तर आता जी आर आला आहे तीस जानेवारी दोन हजार चोवीसला आणि या जी आरमध्ये स्पष्ट असं म्हटलं आहे की नऊ नऊ दोन हजार चोवीसनुसार जी स्थगिती देण्यात आलं असे असेल ती स्थगिती रद्द करण्यात यावी आणि पुन्हा जाहिरात देऊन पुन्हा ॲप्लिकेशन भरून घ्यावे आणि भरती प्रक्रिया निवड प्रक्रिया सुरू करून यादी लावी असं या जी आरमध्ये म्हटलं आहे. बघा, मी घाईघाईमध्ये हा व्हिडिओ तयार करतो त्याच्यामुळे मला कन्फ्युजन होते थोडं या ठिकाणी. तर बघा ताईनो, आता तुमचं निवड कशी केली जाते, सेविका आणि मदतनीस या पदासाठी कशी निवड केली जाते, आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलं होतं की हा टेबल पाहिलं होतं. तुम्ही बारावी पास असेल आणि आता बारावी उत्तीर्ण हे कंपल्सरी केले त्यांनी, तर बारावी तुम्हाला ऐंशी टक्के असेल, साठ सत्तर असेल, साठ सत्तर पन्नास किंवा चाळीस टक्के असेल तर तुम्हाला किती गुण दिले जाते, ग्रॅज्युएशन असेल तर किती, पदव्युत्तर पदवी असेल तर किती, एम एस आय टी झालं असेल तर किती गुण दिले जातात, डी एड बी एड झालं असेल तर किती गुण दिले जाते आणि कॅटेगरी वाईज किंवा विधवा असेल तर किती गुण दिले जाते, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहिलं होतं. पुन्हा आपल्याला ब बघून घ्यायचं या ठिकाणी. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला एकदम शॉर्टमध्ये दाखवतो कसं निवड केली जाते. आपण आपल्या घरी बसून आपलं रिझल्ट लावू शकतो आणि काही जर त्या ठिकाणी चिटिंग झालं असेल तरी समजेल आपल्याला की आपण स्वतः आपल्या घरी बसून पर्सेंटेज काढल्यावर आपले पर्सेंटेज जर जास्त येत असेल तर आपण त्या ठिकाणी जाऊन आपण विचारणा करू शकतो किंवा प्रकल्पाला आपण तक्रारसुद्धा करू शकतो. बघा, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस किमान अर्हता बारावी उत्तीर्ण. बघा, व्हिडिओ लॉंग होणार आहे कारण मी हा पार्ट्स तुम्हाला या जी आरमध्ये जोडण्यात आले, या जी आरमध्येच देण्यात आले. हे आज तीस जानेवारी दोन हजार चोवीसला जी आर जारी करण्यात आले, त्या जी आरसोबत हा पत्रसुद्धा जोडण्यात आले त्या ठिकाणी. तर हा टेबल आहे, हा निवड प्रक्रियेचा टेबल आहे. तर कशी निवड केली जाते बघा, शैक्षणिक अर्हता आणि द्यायचे गुण किती. तर बघा, बारावी पास असेल तुम्ही, बारावी पासमध्ये असेल आणि तुम्हाला टक्के ऐंशी असेल, सत ऐंशी असेल तर साठ गुण दिल गुण दिले जातील. सत्तर टक्के असेल, सत्तर ते ऐंशी टक्के असेल तर पंचावन्न गुण दिले जातील आणि साठ ते सत्तर टक्के असेल तर पन्नास गुण दिले जा पंचावन्न गुण दिले जातात गुण दिले जातील आणि पन्नास ते साठ टक्के असेल तर पंचेचाळीस आणि पन्नास ते चाळीस टक्के असेल तर चाळीस गुण दिले जातील. असं तुमचं बारावीच्या पर्सेंटेजवरती गुण दिले जातील. आणखी पुढे बघा, आता या ठिकाणी टीप पण देण्यात आले. ज्या उत्तीर्ण उमेदवारांना चाळीस टक्क्यापेक्षा कमी गुण असतील त्यांना सरासरी पस्तीस गुण ग्राह्य धरण्यात येतील. बघा, ज्या ताईंचं जर चाळीस टक्क्यापेक्षा कमी गुण असतील तर त्यांना सरळ सरसकट त्यांना पस्तीस गुण ग्राह्य धरले जातील. आता पदवीधर असेल तुम्ही, तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्हाला दहा गुण दिले जातील आणि पदव्युत्तर पदवी असेल तर तुम्हाला चार गुण दिले जातील आणि डी एड झालं असेल तुमचं तर दोन गुण दिले जातील आणि बी एड झालं असेल तरी दोन गुण दिले जातील. आणि शासकीय मान्यता संस्थेचे संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र एम एस आय टी झाले असेल तुमचं तर तुम्हाला दोन गुण दिले जातील. आता हे या पद्धतीने तुमचं जेवढं एज्युकेशन झालं असेल त्याच पद्धतीने तुम्हाला गुण दिले जातील आणि पर्सेंटेज बघून त्या ठिकाणी गुण दिले जातील. आता बारा बारावीच्या बेसवरती जे ट टक्के आहेत ऐंशी, नव्वद, साठ, सत्तर असं दिले त्याच्यानुसार तुम्हाला गुण देतील आणि पुढे जे ठराविक आहे पदवी, पदव्युत्तर, डी एड, बी एड तेच गुण दिले जातील तुम्हाला. त्या ठिकाणी टक्केवारी वगैरे घेणार नाही तुम्हाला या ठिकाणी. बघा, तुमचं फक्त सर्टिफिकेट असेल तुमच्याकडे तर डायरेक्ट तुम्हाला दहा गुण दिले जातील. चार, दोन, दोन हे जेवढं तुमचं एज्युकेशन झालं असेल तेवढं तुम्हाला त्या ठिकाणी गुण दिले जातील. आता अतिरिक्त गुण किती असेल, हे वीस गुण असेल, अतिरिक्त गुण वीस गुण. आता या ठिकाणी बघा, विधवा असेल किंवा अनाथ असेल, बघा या दोनपैकी कोणतंही तुम्ही या असेल, विधवा असेल किंवा अनाथ असेल तर तुम्हाला दहा गुण दिले जातील. या दोघांपैकी कोणतंही नसेल तर तुम्हाला हे दहा गुण दिले जाणार नाही. विधवा असेल, अनाथ असेल तर तुम्हाला शंभर टक्के दहा गुण दिले जातील. आणि कॅटेगरी अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीमध्ये मोडत असाल तुम्ही तर तुम्हाला पाच गुण आहेत. इतर मागास प्रवर्ग, विमुक्ती जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागा मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग, त्यांना या कॅटेगरीमध्ये मोडत असेल तर त्यांना तीन गुण दिले जातील. आणि शेवटचा मुद्दा, अंगणवाडी सेविका मदतनीस मिनी अंगणवाडी सेविका म्हणून गम कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव असल्यास, बघा तुम्ही जर सेविका सेविका या पदासाठी अप्लाय केलं असेल आणि तुमचं मदतनीसचं दोन वर्षाचा अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी किती गुण दिले जातील, पाच गुण दिले जातील. आता हे सर्व टोटल केले जातील मित्रांनो. तर बघा हे सर्व तुम्हाला जेवढे गुण दिले जे असेल तेवढे तेवढे गुण काय केले जातील या ठिकाणी सर्व टोटल करून तुम्हाला हे पर्सेंटेज लावले जातील. आता या ठिकाणी या दोन हजार पंचवीस नुसार तर या ठिकाणी आपल्याला जी मेरिट लावली जाते ते मेरिट आहे भरपूर. आता ॲप्लिके सुरुवातीमध्ये पूर्वी तर एकच ॲप्लिकेशन यायचं, पण आता एक जागेसाठी हजारो ॲप्लिकेशन होऊन जातात. तर त्याच्यात आपल्याला पर्सेंटेज सेम येत असेल तर त्या ठिकाणी काय केलं जातं, तर पर्सेंटेज सेम सत्तर असेल आणि सत्तर असेल, दोघांचं सत्तर सत्तर असेल तर मग त्या ठिकाणी कशी निवड केली जाते, तर बघा या ठिकाणी यांचं पण सत्तर आहे, यांचं पण सत्तर आहे, तर सत्तर सत्तर दोघांचं आलं तर मग त्यांचं एज, त्यांचं जन्मतारीख त्या ठिकाणी पाहिली जाणार आहे. जन्मतारीखवरून त्या ठिकाणी ज्यांचं एज जास्त असेल, एज जास्त असेल त्यांनाच त्या ठिकाणी प्राधान्य दिले जातील. या पद्धतीने सर्व निवड प्रक्रिया असते. आपण मागच्या व्हिडिओमध्ये सर्व सविस्तर डिटेलमध्ये एक एक पॉईंट व्यवस्थित तुम्हाला समजून दिले. तो व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही या चॅनलवरती तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला लगेच तो व्हिडिओ दिसणार आहे. आणि हे बघा, हेच तुम्हाला एकदम शॉर्टमध्ये तुम्हाला समजून सांगितलं की या पद्धतीने निवड प्रक्रिया केली जाते. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि अंगणवाडी मदतनीस भरती ही न नऊ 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 दोन हजार चोवीसनुसार ही भरती सुरू झाली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.